अठराशे रुपये किलो आहे काय? हा, महाग सांगितला तुला.
हा, अठराशे रुपये किलो आहे.
काकी, अरे बाबा कमी वयात काकी झाली. चार वर्षाचा प्रपोज कोणी मारला?
नवऱ्याने.
नाही भेटलं.
पहिला इंस्टा मेसेज केला, मग घाटल्यावर गेलो भेटायला.
हा. हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज मी या कासावल्या पाड्यामध्ये माझी बहीण माधवी, मी तिला प्रेमाने कलिंगडवाली बोलतो, कारण का तिच्याशी ओळख माझी आपल्या राडा गँगच्या नवरात्रीमध्ये झाली होती गरब्याच्या वेळी, आणि तेव्हा ती कलिंगडवाली झाली होती. तेव्हापासून मी तिला कलिंगडवालीच बोलतोय. मला तिचं नाव पण माहिती नव्हतं, मी तिला कलिंगडवालीच बोलतोय. तर तिचा आज आहे मांडव, तर मांडवासाठी चालू आहे. चेहरा थोडा डल वाटू शकते, कारण का आजच मी एक इव्हेंट कंप्लीट करून आलोय. आजची तारीख आहे अठ्ठावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी. काल सत्तावीस फेब्रुवारी रात्री अकरा वाजता मुकुल नावाचा एक हरियाणाचा मुलगा आहे, त्यांनी धरमतल जेट्टीवरून अकराच्या दरम्यान साडे अकराच्या दरम्यान उडी मारली आणि आपल्या गेटवेपर्यंत तो दहा तासात दहा तास छप्पन मिनिटाचा प्रवास पूर्ण करून त्यांनी हा इव्हेंट पूर्ण केला. आणि त्यांनी एका महिन्यामध्ये नऊ इव्हेंट कंप्लीट केलेत आणि वर्ल्ड रेकॉर्ड केले त्यांनी. तर तो सर्व इव्हेंट करून मी आलोय, दमलोय, पण फक्त आणि फक्त माधवी आमची कलिंगडवालीसाठी मी आज इकडे आलोय. झोप नाही झाली माझी पूर्ण, त्यात बोटीमधला प्रवास अजून असं वाटतं मी बोटीत बसलो आणि सर्व हलते असं वाटतंय. आणि दोन तीन वेळा झाले होता माझा, तर थकलोय. पण माधवीला बोललो होतो मी येईन, आणि तिथं मला थोडा लेट झाला. तर आता दुपारीच ब्लॉग शूट करते, बघूया. आता हालत आले बोलताय, तिथं गाणी सुरू आहेत म्हणून मी या रिक्षात बसून असं वाटतं बोटल्यानंच बसलोय. तर त्याला टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया.
काय बोलतास?
कोण ओळखलास काय?
आता ओळखला,
<laughs>
आता ओळखला.
ए आरामात बस, चिकनी दिसतेस. ए ना आजचा ठाठ हा आहे आपला, नुसत्या हिरव्या हिरव्या झाल्या हो. का गुलाबी ट्रेंड गेला? गुलाबी ट्रेंड गेलेला आहे असं आहे काय? हाय हाय, हिला विचारते. मामा आहे नवऱ्याचे मामा. करवली ठेवले भाई.
वहिनी.
दादा आलाय ना.
मांडीवर बसून हळदी कुंकू लावतायत काय? त्यांच्यात प्रथा आहे.
मांडीवर घेतात तिला.
अं, म्हणजे नवरीला मांडीवर घ्यायची आणि होणारे सुनीला अं, मांडीवर घ्यायची आणि तिचा हळदी कुंकू करायचा, गुड भरवायचा.
आणि बोट भरवायचा.
दिवाळे कोलीवाड्याची प्रथा आहे. नवऱ्याची
ही नवऱ्याची वहिनी.
वहिनी, नवऱ्याची वहिनी आपल्या समोर.
थांब.
भाऊंची बहीण, सखी बहीण, काकाची मुलगी.
आकार मोठा मोठा आकार.
बघूया नवरीच्या कोण कोण इकडे आहेत. नवरीची वहिनी, भाऊ,
वहिनी, बहीण, काकी,
बहीण नवरीची, काकी. अरे बाबा, कमी वयात काकी झाली. <laughs> वहिनी आहे.
वहिनी वहिनी वहिनी,
नवरीची मावशी.
मावशी,
हाय, ही कोणची बेबी?
भाची,
नाही नाही, पोरगी कोणची?
माझी नाती
नातीस काय तुमची? नाव काय?
लिशा. हाय कर हाय कर.
लिसा. लिसा नाव आहे तिचा. हाय.
पुरीची आत्या,
नवरीची आत्या आपल्या समोर. नवरी हाय.
दादा,
वहिनी आणि दादा हाय.
ही भाची. आमच्या भाचीचा अवतार बेकार झाल्यावर राहिला.
असू दे, असू दे. काम केलं असेल तिने म्हणून अवतार तसा आला. आणि ज्या चांगल्या दिसतान त्या एक काम नाही केली, जेवून बसल्यान समोर. <laughs> आई सर्वजणी बसला तिकडे. मावरा तोडतान मग जाते आता. तुम्हाला घेतला ना, आता मी जाते. हाय, कुठून?
गवंच्या
गावांच्या. तुम्ही नाव काय?
शिल्पा गोली, प्रांजली गोली, शुभांगी गोली.
कुठून? नवऱ्याकडून का नवरीकडून?
नवरी करू नाव.
नवरीकडूनच आहात ना? बघताय ना व्हिडिओ? हाय हाय.
सबस्क्राईब केल्या.
सबस्क्राईब केलाय ना? असा आशीर्वाद ठेवा. हाय. केस खतरनाक आहे त्याची. हाय बोला, हाय हाय. मस्त आहे बघा. सर्व गावांवरून, कुठून? सर्व गावांवरून गावांची आपली फॅमिली भेटलेली आहे. हाय हाय.
नवरीच्या मामी मावशीच आहेत ना सर्व. अरे बाबा, हे करवलं नुसतंच गडबड आहेत, जरासा काम करताना नुसती धावपळ करतात. काकीस आहेत, अं, भाजी कट करते मावशीस. तुम्ही मावशी काकी आपल्या समोर काकीस ना.
काकी अमू काकी
हाय, बसलेत सर्वजणी. हाय नवरीच्या आजीस, कसं वाटतंय आपले?
बेस्ट वाटतंय,
बेस्ट वाटतंय ना? सर्व कार्य तयारी झालेली आहे ना? मी let आलो आज. ठीक आहे. आजी नाव काय?
किसनी किसनी
किसनी आहे आपल्या समोर. माधवीच्या हल्दीला यायचं. हा अरे बाबा,
कुप्पा आहे कुप्पा, कुप्पा मासा कालाजे दोन किलोचा सरगा आहे, सरगा दोन किलोचा.
कुप्पा आणि गल्यान पापलेट मासा सरगा दोन किलोचा.
झाला बरं, सुरी नाही दिली पाहिजे माझी टेबलावरची सुरी दिली ते हाणलेली मी बिस्किट.
हे बघा कसला आहे, अठराशे रुपये किलो आहे काय? हा, महाग सांगितला तुला.
हा अठराशे रुपये किलो आहे. मग
कधी करणार बर्थडे?
कमी केलंस का नाही काय?
कमी केलं जाम
भुजी आणली घरची. हा काय करू बर्थडे?
कमी केलंस ना?
कमी केलं.
कुप्पा कापतायत. किती पीस आहेत?
दोनशे पीस आहे.
दोनशे पीस आहेत. कुठून? आपले आपल्या जेटीवर ना काय कुठलं?
आपली जेटी करंजा जेटी.
आपल्या जेटीवर ना, करंजा जेटीवरूनच घेतलेत.
किलो ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये किलोने भेटले आणि पूर्ण स्टॉक आपल्या जिथना घेतलेला आहे ना?
आपल्या इथं करंजा.
आपल्या चिकन
माधवीच्या हल्दीला
सगळ्यांनी या, सगळ्यांनी
सगळे.
माधवीच्या हल्दीला या सर्वजण.
ओके.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, पावली जगदीश तांडला लागो, जगदीश तांडला डप डप डपाचा गारा वाजे गो, डप डप डपाचा गारा वाजे.
मा लाव.
बागेच्या भोवती फुललेली सायली नाही बागेच्या
माझे काय आहे? हा हा, लावा. हा, जेवणात हालत गेली पाहिजे, हालत कमी आहे जेवणामध्ये.
हलदीन पिवली बाई गो लग्नाची ग लग्न. अरे आमची जासूताई. चला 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 चला. परशुराम भाई आपला परशुराम भाई. हा परशा
कामान बिझी आहे जाम तो नाकव्याला. नवरीचा भाऊस
हा नवरीचा बाप्पा त्याकडे मांडवा.
आता वाटतं हल्दीला आल्या हो.
आम्ही आता आलोय हळदीला.
मामीस मामीस. हळद नक्की कोणची आहे?
माधवीची माझी मोठी बहिणी, माझी बेस्टीच मैत्रीण आहे.
<laughs>
मला नीट बोलता नाही पहिला सांगता.
अ, तुझी जवळची मैत्रीण आहे ना ती, नाव काय?
हो. सुहानी.
सुवानी. कसं वाटतं तुझ्या खास मैत्रिणीचा आज का हलद आहे?
आनंद पण वाटत आणि दुःख पण वाटत.
दुःख पण वाटतंय. मग एक काम कर, माझ्याशी डील कर, पण आयर पाकिट घेऊन जाऊ. <laughs> ठीक आहे. या मैत्रीण आहे तुम्ही सगळ्या? मेन करवल्या भेटलो तिला, तिची तर आयर पाकिट आहेत. ए तू कुठे चालली? हिची काय नुसती गडबड चालू आहे.
तिला इथून कटाला बिटाला आलाय का इथून?
अरे कटाला काय ते एकाला कटवल, म्हणजे कटलवल. <laughs> वहिनी कसं वाटतंय माधवीचा लुक?
मस्त वाटत एकदम,
हलद हलद चढल्यावर कशी दिसते ती? एकदम बाहेर दिसते ना.
भारी दिसते एकदम.
वहिनी कसा आहे लुक?
होय, एकदम चिक्की दिसते.
अशी तिला बघायची सवय नाही ना आपल्याला, अचानक एकदम डायरेक्ट वेगळा भारी वाटतंय ना. हा. मामी
एकदम भारी.
एकदम भारी ना?
नाहीतर ती अशीच असते, बिंदास असते.
हो, नाही तर बिंदास असते ती, तिचा तिचं काय टेन्शन नाही. पण आज बघा हल्दीचा नूर चढलाय तिच्यावरती आणि या सर्व बहिणी बहिणी आहेत आपल्या समोर.
एक नंबर बहिणी.
दिवाळ करीन नाही.
नरवा नरवा नरवा
याने तुम्हाला खावायला त्याही दिलं. अरे वा, करण पाचशे रुपये दिलं
कधीच नाही. मी खास तिला भेटासाठी आलोय, तुला सांगतय काय?
करण.
काय मग कसं वाटतंय?
चांगला वाटतंय, आनंद पण वाटतंय.
चांगलं वाट आनंद पण वाटतंय, चांगलं पण वाटतंय आणि दुःख पण वाटतंय.
सगळा सगळा का असेल तर ते.
<laughs> एवढा सगळा बोलते पण तरी काय बोलते मला बोलता येई नाही. समजला? काय मग लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? मला सांगितलेलं आहेस पण तुझ्या तोंडून सर्वांना ऐकायची इच्छा आहे.
Love marriage.
किती वर्षाचं प्रेम?
चार वर्षाचा.
चार वर्षाचा. प्रपोज कोणी मारला?
नवऱ्याने.
<laughs> कसा मारला प्रपोज?
हो ना.
फोनावर मारला. म्हणजे ओळख कशावर झाली? मोबाईल वरती.
हो, बघितली ना डायरेक्ट इंस्टाला मेसेज केला.
पहिल्यांदा बघितली कुठं तुला? इन्स्टावर मेसेज केला आणि नंतर पहिल्यांदा भेटलो बिटलो का ना कुठं?
नाही, पहिला इन्स्टा मेसेज केला, मग घातल्यावर गेलो भेटायला.
नाही भेटलं. हा,
नम्रतेच्या नंगणान बँड वाजवाला आलेला ताई बघला सांग.
नाही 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 नाही
हा.
त्याच्या आधी झाला ते तुम्हाला लेट समजला म्हणजे.
पहिले
आवाज कमी कर, आवाज कमी कर.
मी सांगते
खांड उगरीवाचे घाटले, खांडीवाचे घाटले.
खांडीवचा बोल, खांडीवचा.
खांडीवरचा खांडीवरचा घाटला कुठं?
खांडीवचा घातला म्हणजे जेटी व जेटी व कोलचा आलाय तो कोलचा तय.
जेटीवर काय असा आहे? हा, तिकडं तिकडं काय. मग पहिला घरी कोणी सांगितलं? तुम्ही सांगितलास का भाऊही सांगितला?
मिनी.
तुम्ही सांगितलास. डेअरिंग भारी केलीस. कधी सांगितलास घरी? म्हणजे एक दोन वर्षाशी काय कसा?
पहिली मी आत्या,
हा, डेअरिंग बाजच ती हाय, डेअरिंग बाज ती आहे, ती घाबरत नाही.
पहिली मी नीलम
पण तरी या गोष्टी सांगायला थोडी तरी भीती वाटत असेल ना? काय झाला? अ, आत्या
ही नीलम आत्या हा सांग त्याच्यात काहीतरी सांग.
नीलम आत्याला पहिला सांगितलं, तिने मग पप्पाला सांगितलं.
आत्याला सांगितला, बरोबर आहे. कशी कशी सांगत आली तुम्हाला ती?
मी नाही काय सांगू.
<laughs> मग
आम्हाला समजलं डायरेक्ट आम्ही चहा पाणी करून टाकला.
आ
एक नाही का दोन नाही.
लाजली लाजली का भाऊक झाले काय समजत नाही.
अ, नरा नरा नरा.
बाकी तुला कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
आता जशी हसतस तशीच कायम हसत राहा आणि नवरात्रीला आपल्या तिकडे यावाच आहे.
आनंदात राहा.
हा काय नक्कीच ना? ठीक आहे, तुला शुभेच्छा.
नवरा धरला पाहिजे.
धारल म्हणजे आता परमिशन घेते मी त्यांच्याकडनं, उद्या लग्नानंतर तेव्हा घेईन का आमच्या नवरात्रीला खास पाठवा, कारण की आमचं आकर्षण आहे आमच्या नवरात्रीचा. ही नसेल ते नवरात्री पूर्ण नाही व्हायची, बरोबर ना? बरोबर आहे. चालेल चालेल, शुभेच्छा तुला.
Thank you.
माधवीचे मम्मी पप्पा आपल्या समोर आहेत. नमस्कार. पहिले तर मला सायरा माहितीच नव्हता माधवी तुमची मुलगी आहे. <laughs> मला फक्त तुमची दोन मुलं माहिती होती, मानसी आणि मुलगा. ही माधवी तुमची मुलगी आहे माहिती तर मला आज समजलं का तुमची मुलगी आहे. तर काय म्हणाल आई? पहिले आई जवळ जाऊया. आई, नाव सांगा आपला.
भारती किशोर कोण.
काय सांगाल माधवी बद्दल? तो तुमचा मोठा पोरगाच आहे, बरोबर बोललो ना?
माझी हो.
एकदम हाऊस माऊस सगळी त्याची, म्हणजे सगळ्याला सगळ्या कार्याला हा एकदम, म्हणजे गावात असा व्यक्तीच नसेल, एकदम बिंदास, कसला टेन्शन नाही काय नाही.
बिंदा बिंदा नाही.
तिला आज मी पहिल्यांदा तिथं मांडवात रडताना बघितली, नाही तर यापूर्वी मी कधी नेहमी तिच्या चेहऱ्यावर हसरा हसत असते. काय सांगाल आज तुम्हाला कसं वाटतंय?
माझी घरातून लक्ष्मी चाललेली आहे, लक्ष्मी.
लक्ष्मी, बरोबर आहे.
एवढं आम्हाला हे वाटेल का एकदम आनंद पण होईल, दुःख पण होईल आणि भरभराट आम्हाला देऊन चालली.
तिचा नेहमी तुमच्यावर सावली असेल, ती तुमच्या
आमची सगळ्यांची नारकी आहेत, सगळ्यां
सगळ्यांची काय माझी लाडकी आहे, मी तिला नावच ठेवलं, माझी बहिणीच आहे ती.
सगळ्यांना जोरून आहे.
हो नक्कीच नक्कीच, सर्वांना जोड आहे.
सगळी गावातली पब्लिक म्हणा सगळी बोलते का ही गेली का आम्हाला कसा करमल.
मग मी तिला दुपारी पण तेच बोललो, कुठं पण गेलीस तरी आमच्या इकडे नवरात्रीला यावा तुम्ही, तुझ्याशिवाय शोभा नाही नवरात्रीला.
बरोबर.
जाम मजा करते, जाम धमाल करते ती. पप्पा सोयरी आहेत काय?
सोयरी सोयरी आमची. हा, मोठ्या पोरीची सोयरी.
काय पप्पा कसं वाटतंय? भारी वाटतंय. म्हणजे आपण या या गोष्टी आहेत किंवा या क्षण आहे या आपण शब्दात सांगू शकत नाही, सांगू शकत नाही, ते फक्त तुमचे डोलेच सांगू शकतात आणि ते आम्हाला समजून घेतो आम्ही सर्व.
सांग सांग.
काय धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल. आणि आज दोघं सुंदर दिसताय, एकदम मस्त दिसताय दोघं जणी. ठीक.
तू लग्न कधी करतस? कधी करतस? या वर्षी करू बोललाय. सगळी थांबली ना तुझ्यासाठी. डन कर डन. रात्री चालू काय काय हो?
यस यस.
मस्त दिसताव. हाय, पंजाबी झाल्यात सर्वजण आज. काय रागान का बघते तुम्हाला?
हाय कर त्याला, हाय कर, हाय कर.
हाय कर हाय.
जवाला थांबा.
नुसती सकाळपासून चिकनी चिकनी दिसतस.
किती टाइम आहे?
चिकनी साईज मस्त लुक आहे. सेकंड लुक ना दिवसपासून, सकाळपासूनचा सेकंड लुक का तीन लुक.
तिसरा
तिची इच्छा होती का मी सकाळी यावा, पण मला जमला नाही, सॉरी. हा.
असू द्या.
नवरीचे करवल्याने सर्वांनी पंजाबी लुक केलाय बघा. हाय, मस्त दिसताव सगळे, मस्त दिसतो पंजाबी लुक मध्ये. हाय, ओके मध्ये आहे ना? जेवल्या?
नाही, नवरीला थांबलोय जेवायला, नवरीला थांबलोय जेवायला.
अरे जेवून घ्या ना. काय नवरीला थांबली हो. तिचा आता झाला, तिचा पोट भरलाय.
नाही, मी भरवल्याशिवाय पोट नाही भरायचा.
हो काय?